तुर्केवाडी येथून अल्पवयीन मुलगा बेपत्ता. तुर्केवाडी, तालुका चंदगड येथील आयान मलिक शेख, वय वर्ष 15, हा 12 जूनपासून बेपत्ता असल्याची तक्रार वडील मलिक शेख यांनी चंदगड पोलिसात दिली आहे.
आयान हा बुधवारी गावातील बाजारात फिरत असल्याचे अनेकांच्या निदर्शनास आले होते, पण तो उशिरापर्यंत घरी परतला नसल्याने त्याची बाजारपेठेत शोधाशोध केली. त्यानंतर पै पाहुणे यांच्याकडे विचारपूस केली, पण तो कुठेच मिळून आला नसल्याने वडील मलिक शेख यांनी कुणीतरी अज्ञाताने आपल्या मुलाला फूस लावून पळवून नेल्याची तक्रार चंदगड पोलिसात दाखल केली आहे. हा मुलगा कुठे निदर्शनास आला अथवा सापडल्यास 7887488827 आणि 9527728307 या नंबरवर त्याच्या कुटुंबियांशी संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.